महिलेनं अधिकाऱ्याच्या दालनात उधळल्या नोटा म्हाडात घडला अजब प्रकार सर्वसामान्यांचे घरांचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या म्हाडा मुख्यालयात एका महिलेनं अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये पैसे उधळल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी दुपारी घडला या घटनेनंतर सदर महिलेला सुरक्षा रक्षकांनी बाहेर काढले मात्र हा गोंड बंगला आहे तरी काय अशी चर्चा म्हाडात रंगलीये नमस्कार मी हर्षा लाड हा मी पैस, मला हात उडी या, या माणसाला जर तुम्ही हात मारलात ना मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आले भीक द्यायला उमेश वाघ जॉईंट सी ओ म्हाडा या माणसांनी गरीब लोकांना नाही थांबायचा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अवहेलना तुम्ही करताय ह्या उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घर दिलेली नाहीयेत त्याचा रेट ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे तुम्हाला कुठे रूम पाहिजे ह्या उमेश वाघनी म्हाडामध्ये महाडाच्या इथे एक लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंत ह्या उमेश वा सिंए ची पैसे द्यायची एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूम साठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः हा शिवासाहेब शंभरकर साहेबांना मी भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं मी आंदोलन घेतलं कालपासून तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री

तुमचा सगळा भ्रष्टाचाराचा भांडाफोड सामूहिक सामूहिक आत्महत्याचा सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावरून मी थांबवलं त्यांना सांगून नाही पटत आहे घे उमेश वाघ तुला काय पैसे पाहिजेत तुला किती पैसे पाहिजेत घे देते तुला घे मुख्यमंत्री साहेब जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलत नाही थांबांब नाही उपमुख्यमंत्री साहेब कोणीच थांबवणार नाही कॅमेरा सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर मला आज हा कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे पुरावे माझे पुरावे जर मिटवत नाही माझे पुरावे माझे पुरावे माझ्या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील